नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करतात हे आपण बघणार आहोत आणि अशा छोट्या छोट्या व्हिडिओमधून तुमचं गणित हे सोपं होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, पहिली गोष्ट जी आहे, एखाद्या दशांश अपूर्णांकाला 10, 100, 1000 म्हणजे काय की एक आणि त्याच्यावर काहीतरी शून्य अशा संख्येने गुणायचे. ठीक आहे, तर अशा संख्येने जर आपल्याला जर गुणायचं असेल, समजा आता हे 2.5 याला जर आपण 10 ने जर गुणलं तर आपल्याला काय करायचंय की एक शून्य जर असेल तर एक हे दशांश चिन्ह जे आहे तर एक घर किंवा एक स्थान समोर सरकवायचे. ठीक आहे, मग याचं उत्तर किती येईल समजा की 2. आता दशांश चिन्ह इथं आल्यानंतर हे 5 इथे लिहिणार आपण, इथं दशांश चिन्ह येणार, म्हणजे पूर्ण संख्या झाली. दशांश चिन्हाच्या समोर आपण पूर्ण संख्येच्या समोर दशांश चिन्ह असतेच, परंतु त्याच्या समोर शून्य शून्य असतात, म्हणून या दशांश चिन्हाला आणि या शून्याला काही महत्व नाही. म्हणजे आपलं उत्तर किती झालं, 25 झालं. त्याच्यानंतर हेच समजा आपण 2.5 गुणिले जर 100 केलं तर आपल्याला काय करायचं, हे दशांश चिन्ह 2 स्थळ पुढे सरकवायचे. म्हणजे काय होईल, हे एक तर समजा आता इथलचं चिन्ह इथं आलं तर हे 5 आपल्याला असे लिहिता येईल. आता आपल्याला 2 अंक पुढे सरकवायचे, एक अंक सरकवला पण आता एक अंक नाही, तर मग काय करायचं, एक शून्य द्यायचा आणि इथे दशांश चिन्ह द्यायचं आणि दशांश चिन्हाच्या पुढे शून्य शून्य येत असल्यामुळे हे दशांश चिन्ह आणि शून्य कटणार, म्हणजे 250 याचं उत्तर आहे. त्यानंतर 2.5 याला जर समजा 1000 ने जर गुणलं तर किती शून्य आहेत एक वर, 1 2 3, 3 शून्य आहेत. तर दशांश चिन्ह आपल्याला 3 अंक पुढे सरकवायचे, इथे एकच अंक आहे म्हणजे 2 अंक आपल्याला कमी पडायले, त्याच्यामुळे काय करायचं आपण हे एक अंक आणि 2 शून्य असं आपल्याला ते वाढवायचं. म्हणजे काय करायचंय, हे एक अंक झाला आणि 2 शून्य, म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं जर 10, 100, 1000, 10,000, 1 लाख असं जर आपण बघायलो तर शून्य किती आहेत ते बघायचं आणि तेवढं दशांश चिन्ह पुढे सरकवायचं. ठीक आहे, बघा आता या पद्धतीचे जर गुणाकार करायचे असतील आणि दशांश चिन्ह कुठे द्यायचं असेल तर काय करायचं आपण, किंवा ही जी संख्या आहे त्यात दशांश चिन्ह नाही असं समजून ही संख्या लिहायची. त्याच्यानंतर या संख्येमध्ये दशांश चिन्ह जर नसले तर ही संख्या फक्त 4 होईल, म्हणून ही 4 लिहिली आपण. आणि याचा जर गुणाकार केला तर 12 1 12, 12 2 24, 12 3 36 आणि 12 चौक 48 होईल. ठीक आहे, मग आता 48 झाल्यानंतर दशांश चिन्ह किती कुठे द्यायचं, तर याच्यात पाहायचं की या दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत समोर, एक अंक आहे, याच्यानंतर किती आहे, एक अंक आहे, आणि या दोघांची जर बेरीज केली तर किती व्हायले, 2 अंक व्हायले. तर 2 अंक सोडून उजवीकडून 2 अंक सोडायचे, डावीकडे येताना 2 अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 1 2 इथं दशांश चिन्ह दिलं आपण, इथं 0, अशा पद्धतीने हे होईल. आता इथं हे 1.2 म्हणजे किती आहे ते 12 आणि हे किती आहे तर 4, याचा गुणाकार किती होईल, 48 गुणाकार होईल. पण दशांश चिन्ह आपल्याला किती अंक सोडून द्यायचे, याच्यामधला एक अंक आणि याच्यामधले 1 2 3, याच्यामधले 3 अंक, म्हणजे 1 आणि 3 किती होतील? हे 4 होतील. म्हणजे 4 अंक सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं. इथं तर 2च आहेत, मग 4 होण्यासाठी आपल्याला 2 शून्य द्यावं लागतील आणि इथं आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल, म्हणजे 1 2 3 4. ओके, त्यानंतर इथं बघा हे आहे 12 आणि हे आहे 4, म्हणजे 12 चौक किती 48च होतील, परंतु दशांश चिन्ह किती अंक सोडून द्यायचं? इथलचा 1 आणि इथं किती आहेत? 1 2 3 4 5, इथलचे 5 आहे, म्हणजे किती झाले 6. तर 6 अंक सोडून द्यायचे म्हणल्यानंतर हे 2 पहिलेच आहेत, म्हणजे 4 शून्य द्यावं लागतील, 1 2 3 4, इथं दशांश चिन्ह द्यायचं आणि दशांश चिन्हाच्या अलीकडून शून्य द्यायचं. या पद्धतीने आपल्याला दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करावा लागेल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.